आणि नंतर पुन्हा आपण शूटसाठी येणार आहोत. बघू. आणि
तर वाढदिवस celebration आहे आता या सर्वांनी. वाढदिवस वाचपी, हा प्रख्यात वाचपी. तर सगळे जेवायला बसलेले आहे आम्ही आता birthday party. तर या सर्वांनी जेवायला.
नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मग मित्रांनो तर मित्रांनो सकाळचं वातावरण आहे आणि थंडगार अशी हवा सुटले. कोवळं ऊन तर आहे, सूर्यप्रकाश आहे, त्याचबरोबर थंडगार अशी हवा सुटले. आणि मी आता चाललोय, आजचा ब्लॉग यासाठी चालू केलाय की रत्नागिरीमध्ये चाललोय, जरा प्रमोशन व्हिडिओचं थोडंफार एक काम आहे, तिकडे चाललोय. तिकडे मित्र सुद्धा येणार आहे. तर म्हटलं आजचा ब्लॉग चालू करूया, तुमच्यापर्यंत पोहोचवूया हा सुद्धा प्रवास. रत्नागिरीमध्ये जायचं आहे, तिथे प्रमोशन व्हिडिओबद्दल जरा थोडं डिस्कशन वगैरे आहे, मीटिंग थोडी आहे, ती करायची. नंतर मग आपल्याला ते व्हिडिओ शूट वगैरे करायचे. ते आता शूट आता होईल काय सांगता येत नाही, म्हणून जायचंय, निघालोय आता, चला जाऊया. तर मित्रांनो आपण आता मीटिंग वगैरे आपलं सगळं झालेलं आहे, डिस्कशन वगैरे झालेलं आहे आणि नंतर पुन्हा आपण शूटसाठी येणार आहोत. बघू. आणि प्रांजनभाई आपल्याला भेटलेले आहेत. रत्नागिरीमध्ये येतो तेव्हा आम्ही नेहमी भेटतच असतो. आपला मित्र आहे खास, त्याचं सुद्धा चॅनल आहे. चॅनलबद्दल नाव सांग तुझं.
भावांनो, माझ्या चॅनलचं नाव आहे श्री श्रीयू ब्लॉग्स. तर कोण असेल पब्लिक त्याने या चॅनलला यायचं, व्हिडिओ बघायचे. जर व्हिडिओ आवडला तरच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. तर भावाचं सुद्धा चॅनल आहे, नवीन काहीतरी करतोय, ब्लॉग बनवतोय, त्याला सुद्धा सपोर्ट करा. तर मित्र येतोय आपला सूरज, आता कामावरून त्या सुट्टी नाही आज, खरं तर कामावरून येतोय तो आता ब्रेकमध्ये, तर त्याचीच वाट बघतोय आम्ही. तो आल्याच्या नंतर काहीतरी ठरवू कुठे जायचं, काय करायचं. आणि तर सूरजभाई आता आलेले आहेत कामावरून आम्हाला भेटण्यासाठी. तर दोन मिनिटं का होईना वेळात वेळ काढून आल्याबद्दल तुमचे धन्यवाद. खरंच
भावांनो, माफ करा जरा, माझी स्ट्रगल लाईफ चालू.
स्ट्रगल, आम्ही पण स्ट्रगलच करतोय. असो, तर आता बघूया कुठे जायचं काय. तो नाही येणार आहे आमच्यासोबत, कामावर चाललाय तो, पुन्हा जायचंय त्याला.
काय म्हणतात त्यांना,
तर हा गाडीवरून फिरतोय नुसतं इकडे तिकडे. आमचं काम झालेलं आहे आता, भूक सुद्धा लागले.
तर मित्रांनो आजचा ब्लॉग चालू करण्यामागचा हा मेन पार्ट आहे आताचा. तर आज पप्पांचा वाढदिवस आहे आणि आता आम्ही घरी आलेलो आहे, तर celebration करायचा वाढदिवस. तर चला तर मग जाऊया, सगळे आलेत, वाढदिवस सेलिब्रेट करूया.
तर वाढदिवस celebration आहे आता या सर्वांनी. वाढदिवस वाचपी, हा प्रख्यात वाचपी. तर सगळे जेवायला बसलेले आहे आम्ही आता birthday party. तर या सर्वांनी जेवायला. म्हणतो का आज खा आणि उद्या मॅचला जा रविवारी. मॅच झाल्यावर काय पार्टी आहे काय?
नाही बाबा, रात्री.
रविवारी पार्टी आहे, रविवारी पार्टी आहे.
तर मित्रांनो आजचा ब्लॉग हा केलाय तुम्ही बघितलाच, जास्त मोठा नाही झालाय कारण का तर जास्त शूट करायला मिळालं नाही. दिवसभर रत्नागिरीत होतो तुम्ही बघितलात, आणि संध्याकाळी डायरेक्ट मग घरी येऊन सेलिब्रेट वगैरे सगळं करायचं होतं. तर अशा रीतीने आज छोटासा का होईना ब्लॉग तुमच्यापर्यंत म्हटलं पोचवूया आजचा, कारण वाढदिवस होता पप्पांचा. हा ब्लॉग जेव्हा आपला एडिट होईल तेव्हा आपल्या चॅनलवरती नक्की अपलोड होईल, तुम्ही नक्की बघा. आणि आता आता सुद्धा कामानिमित्त जरा बाहेर आलोय आणि आज म्हणजे कालचा ब्लॉग आहे आणि आज सकाळी इकडे येऊन संपवतोय आजचा ब्लॉग. तर असं आहे, तर सर्वांनी आपली काळजी घ्या आणि असाच सपोर्ट करत राहा कायम. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.